सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील जवाहर नवोदय विद्यालय शिकणाऱ्या 100हून जास्त विद्यार्थ्यांना गुरुवारी रात्री अन्नातून विषबाधा झाली. त्यांना अधिक उपचारासाठी सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. सुरुवातीला 43 विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, त्यात वाढ होऊन हा आकडा 100वर गेला. याची माहिती मिळताच जिल्हाधिकारी किशोर तावडे, सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी रुग्णालयात धाव घेत विषबाधित रुग्णांची विचारपूस करून त्यांना धीर दिला व यानंतर विद्यालयाला भेट देत प्राचार्यांकडून घटनेची संपूर्ण माहिती घेतली. याबाबत वृत्त असे की मेसमध्ये रात्रीचे जेवण घेतल्यानंतर शुक्रवारी पहाटेच्या सुमारास या विद्यार्थ्यांना उलटी व जुलाब सुरू झाल्याने येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ राऊळ यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी रुग्णालयात धाव घेत विद्यार्थ्यांना धीर दिला, तसेच या घटनेबाबत शाळेच्या प्राचार्यांना जाब विचारला. शिवसेनेचे उप तालुका प्रमुख मायकल डिसोजा, सांगेली सरपंच लहू भिंगारे, पल्लवी राऊळ तसेच पालकांनी प्राचार्यांना धारेवर धरले.
सकाळी 6 वाजल्यापासून नवोदय विद्यालयाच्या मुलांना उलटी आणि जुलाब ह्या लक्षणं घेऊन येत आहेत. तर 40 एक मुलं त्यांनी आणली आहेत. त्यात 15 एक मुलं जरा डिहायड्रेशन जास्त असल्यामुळे त्यांना ॲडमिट करून घेतलेलं आहे. बाकीच्या मुलांना किरकोळ उपचार करून सोडलेले आहेत. अर्धी बरी झाली आहे, थोडे उपचार चालू आहेत त्यांच्याकडे.
कशामुळे झालं आहे?
जेवणातून काही विषबाधा होण्याची शक्यता आहे, कारण खूप मुलांना वेगवेगळ्या वयोगटातील वेगवेगळ्या वर्गातील मुलांना हे लक्षणं आढळून येतात. कदाचित त्यांच्या जेवणात काहीतरी विषबाधा, फूड पॉयझनिंगच आहे हा, त्याच्यामुळे त्यांना ती उलटी आणि जुलाब ही लक्षणं दिसतात मुलांमध्ये.
बनवलेत बघा.
आपको अलग
ये काकड़ी आज का है,
सर
गुलाबजाम आज का है और काकड़ी आज का नहीं.
एक एक मेरे को
कितने दिन का काकड़ी बना के रखते हैं?
नहीं, आता है सभी इंक्वायरी लगी है, अभी आपका तो इंक्वायरी लगी है, लेकिन आज अभी का जो सिचुएशन है वो हैंडल करने में आप पूरी तरह एज ए प्रिंसिपल बोलो, क्योंकि ये माँ बाप ने आपको बाप समझ के इधर डाला था बच्चे लोगों को. आप बाप की जिम्मेदारी नहीं जानते, कैसे जानते? जानते तो सबको माँ बाप को तुरंत बोलते. अभी मेरे सामने एक बच्ची देवगढ़ की, वो नार्वेकर है ना बच्ची, कितना डरी हुई थी मालूम है?
पूरी कांप रही थी, मालूम है?
145 हार्टबीट.
उसका माँ बाप
हार्टबीट 145, वो इतनी डरी थी, हार्टबीट 145 और थोड़ा बढ़ गया तो अटैक भी आ सकता है ना। हाँ, और
आप माँ बाप को इन्फॉर्म करो ना, क्या आपको तकलीफ है माँ बाप को बोलने में?
और एक मिनट, आप उधर नहीं जा सकते, 1 किलोमीटर इधर जा नहीं सकते आप थोड़ा में।
कार्ड काढून घेतलीत मॅनेजमेंटने.
हम आए थे सुबह में, हम 8:30 बजे से 10 बजे तक हम PHC में थे.
लेकिन इधर आप क्या
किया या किसने इन्फॉर्म किया?
आपने इन्फॉर्म
क्यों नहीं इन्फॉर्म किया? इतना बड़ा एक्सीडेंट.
अरे
हाँ, क्यों नहीं इन्फॉर्म किया आपने?
आपका हेड वही है ना, आपका हेड वही है कि नहीं?
डॉक्टर आले दादा.
आप इन्फॉर्म नहीं किया.
और
एक देखो,
आता 4 वाजले, एका पालकाने तुम संपर्क केला नाही. पहाटे 3 वाजल्यापासून एंट्री त्यांचा जुलाब वगैरे होत आहे आणि सकाळी तुम्ही त्यांना नाश्त्याला कांदा पोहे देता.
तुम्हाला सांगतो विषय कसा आहे की फूड पॉयझनिंग झाला म्हणजे बऱ्याच ठिकाणी होत असतो, परंतु प्रोटोकॉल काय आहे की बाबा तो फूड पॉयझनिंग झाला, फूड पॉयझनिंग झाल्यानंतर आपलं जे अन्न आहे
एकांना बोलताय. त्यांना बोलू द्या, मग आपण बोलू.
हा, बोला तुम्ही, तुम्ही ऐकतो.
तर ते
नहीं, रुको उनको.
रोको रोको.
उनको बोलने दो.
एक मिनिट, तर ते ठेवायचं असतं आपण टेस्टिंगसाठी.
टेस्टिंगसाठी. तरी टाकून दिलं.
ते नष्ट करायचं नसतं. कारण काय नष्ट करायचं नसतं? आपल्याला नेमका प्रॉब्लेम काय आहे तो त्याच्यातनंच समजतो. ह्या गोष्टी होत राहतात, इथेच होत नाहीत, बऱ्याच ठिकाणी होत असतात, पण त्यासाठी ते ठेवायचं असतं, ते तुम्ही ठेवलं नाही. दुसरी गोष्ट, आता मी किचनमध्ये जाऊन आलो, आज घेतलेली ढबू मिरची आता मी त्या आमच्या आरोग्य कर्मचाऱ्याकडे दिले. आज खरेदी केलेली एवढी एकदम बेकार कंडिशन आहे त्याची, जे आपण ती खरेदी पण करू शकत नाही. ही बघा, ही बघा, तर हे चुकीचं आहे. म्हणजे हा चपात्या आहेत, चपात्या पण बघितल्या, चपात्या त्या डायरेक्ट बर्नरवर शेकल्या जातात, मग त्या गॅस त्याच्यामध्ये होऊन त्याची क्वालिटी तुम्ही अजूनही जाऊन बघू शकता. हा, मुलं कशी खातात म्हणजे आम्ही खाऊ पण शकत नाही, ते चुकीचं आहे.
आता सील केलंय ना?
पहिल्यांदा मी सांगतो, जसं मला समजलं त्याप्रमाणे आपण ज्या काही
रेंजमध्ये राहू ना साहेब.
यामध्ये आपल्या ह्या PHC मध्ये जी जागा कमी आहे, त्यामुळे मी SD आपली सावंतवाडी जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा सावंतवाडी तिथे बेड ठेवलं आहे, तिथं आपली टीम झाली. नंतर कुणाच्या पण हॉस्पिटल आपण तेवढी ते करावं लागतं आम्हाला.
नाही, सर, करावं लागतं.
ते तिथे डॉक्टरांनी एक पेन्शन तयार झाली. सेकंडली आपण ओरसला सिव्हिल हॉस्पिटल पण बेड ठेवले, SSPMला पण ठेवले, तिथं फिजिशियन पाहिजे आणि आपल्याला पेडियाट्रिक पाहिजे. हे दोन डॉक्टर आपल्याला जे झालं ते सांगणार आहे मी तुम्हाला, बरोबर. आतापर्यंत माझ्या कोणाच्या 80 मुलांना, 80 मुलं गेलेली आहेत. 80 म्हणजे त्यांना फूड पॉयझनिंगचा त्रास झालेला आहे 80 मध्ये. म्हणजे मी एक्झॅक्ट टाईम मी तिथं म्हणजे जे मला मिळालं ते सांगणार.
बरोबर, आता वाढते वाढते.
काय स्टेबल झालं आता नाही, सुदैवाने स्टेबल होत आलेली आहे. 80 सुदैवाने स्टेबल होत आलेली आहे. 80 मुलं होती, त्यात 23 मुलं आपण आता SDला सावंतवाडीला रेफर केले. आणि आता आता आज माझी तर मी आता समजल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगायला काही हरकत नाही. सगळे मुलांच्या पहिली काळजी घेणे हे आत्ताची आमची फर्स्ट प्रायोरिटी आहे. आणि जास्तीत जास्त मुलांना उपचार पहिलं जे प्रायमरी उपचार असतात ते लवकर मिळावे ही माझी पहिली भूमिका आहे. त्या अनुषंगाने आणि ते मुलांना उपचार मिळून पोरांचे त्यातनं बाहेर पडावे ही माझी पहिली भूमिका आहे. आणि त्या भूमिकेने आता मला त्याच पद्धतीने काम करावं लागेल.
100% बरोबर.
मी आत्ता इथं येणार, मी ॲक्च्युली तिथून मी परत आलो सावंतवाडी लगेच आहे, पण इथं का आलो हे सांगतो, ह्याचं एक कारण तुम्हाला सांगतो. ह्याचं कारण म्हणजे अजून कोण मुलं आहेत का, आणि मी काही मुलांशी आता तुम्ही इथं चाललो तुमचं, मी तिथं गेलो काही मुलांशी बोलून आलो, मला स्वतःला कॉन्फिडन्स पाहिजे. हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. काही मुलांना विचारलं बाबा तुम्हाला काय झालंय का, तुम्ही कुठले, थोडंसं त्या पोरांशी बोललो, हे बोलल्यानंतर मला पण थोडंसं वाटतं की मला म्हणजे आपल्याला वाटतं आपल्याला काय काय अजून करावं लागेल, जनरल आयडिया येते. अशा पद्धतीने मी आता बघायला लागलो. आता मी पुन्हा पुढे डॉक्टर कुठं सावंतवाडी, आणि मला पहिली माझी आजची प्रायोरिटी एवढीच आहे, माझी तुम्हाला सगळ्यांनी विनंती आहे, पहिली उपचार
तुम्ही आम्हाला बोलू देणार की नाही सांगा, फक्त तुम्ही सगळी सिच्युएशन सांगितलं बरोबर आहे.
नाही, मी एवढं सांगितलं.
हो, ए रुपेश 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 रुपेश, 80 ना 133 विद्यार्थी आहेत.
सांगतो, ऐका.
सांगितली मी.
साहेब, आम्हाला एक रिक्वेस्ट आहे. राहुल साहेब, एक मिनिट. साहेब, आपल्याला तुम्हाला प्रशासन
133, 100च्या वर
पहिला आहे. तुम्हाला या डिपार्टमेंट कधी कळवलं याचं उत्तर फक्त द्या.
एक मिनिट.
मला अडीच समजलं.
अडीच 12 वाजता तुम्हाला कळवलं.
आता 2:30 वाजता. साहेब ऐका, रात्री ही 2ची घटना आहे.
2:30 मला समजलं.
साहेब रात्री
ही पण मला वेळ पाहिजे का नको?
नाही ना, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे. ऐका, तुम्हाला जायचंय.
साहेब, आम्ही तुम्हाला
2 मिनिटं, 2 मिनिटं जरा. साहेब, ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला खरोखर इथून मुवमेंट करणं गरजेचं आहे. म्हणजे पण आम्ही तुमचा वेळ जास्त नाही घेणार, पण एक गोष्ट इथल्याच ह्या मॅनेजमेंटबद्दल दोन गोष्टी सांगणार आहे.
थांब रे, ऐका रे.
इथलं मॅनेजमेंट अगोदर रात्री घडलेली घटना तुम्हाला अगोदर इन्फॉर्म करत नाही. दुसरी गोष्ट, ह्यांना सकाळी हे 7 वाजता काय 8 वाजता हजर झाले अगोदर, पहिली गोष्ट आले. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत यांनी कुठच्याही आईवडिलांना कळवलेलं नाही. हा यांचा मोठा निष्काळजीपणा आहे. इथे बातमी कळल्यानंतर प्रत्येकजण म्हणजे तुम्हाला इन्फॉर्म करायला सुद्धा आम्हाला लागलं कुठून तरी किंवा कलेक्टर साहेबांना कळवा, कलेक्टर साहेबांना बोलवून घ्या सिच्युएशन. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, एक चांगली चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे.
आणि साहेब, कसं आता
काय होतं, सगळ्या गोष्टी निष्पन्न आहे. याच्यात किचन बघा, सगळ्यांनी आता फोटो मारलेले आहेत, सगळं बघितलं तर मुलांच्या बाबतीत म्हणजे मुलांच्या बाबतीत आता जो आहे सिच्युएशन, मुलं साहेब घाबरली आहेत ना, घाबरली, ह्याला जबाबदार हे आहे, मुलं घाबरली आहेत आणि घाबरून आजारी म्हणजे त्यांना ट्रीटमेंट कमी पडते. आणि साहेब आता काय झालं, ह्यांनी जर तुम्हाला आज इन्फॉर्म केलं असतं ना तर ही वेळ आली नसती. कारण काय झालं, सकाळी तुम्ही चक्र फिरवली असती, सगळ्या हॉस्पिटल अलर्ट झाल्या असत्या आणि आता मुलं घरी असती. आज 10वी 12वीच्या मुलांच्या परीक्षा आहेत, केवढं ह्यांना गांभीर्य आहे ते बघा आणि त्याप्रमाणे ह्यांच्यावर ऍक्शन घ्या.
आणि यांना मी सांगितलं, कलेक्टर साहेबांना कळवलं होतं, म्हणतं आम्ही कळवलं नाही. साहेब, तुम्ही जसं आता सहकार्य केलं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांना जसे हॉस्पिटल, तसं जर पहिले सकाळी केलं असतं तर आता विद्यार्थी सगळे हे आले असते, अजून विद्यार्थी तब्येत बिघडते. म्हणजे जर एवढं निष्काळजीपणा साहेब असेल ना, हे चुकीचं आहे. यांच्यावर कुठेतरी ह्याच्याबद्दल चौकशी होऊन ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे काहीतरी, नाही तर कसं आहे. आणि एवढे पालक आहेत, आम्ही पालक म्हणून तुमच्याकडे विद्यार्थी प्रिन्सिपल
सगळ्या पालकांचं निवेदन साहेबांना जाऊ दे, ज्याप्रमाणे
नाही, रुपेश रुपेश रुपेश.
झाली पाहिजे.
दोन दोन मिनिट ऐका. तुम्हाला ज्या पद्धतीने गेटवर ट्रीटमेंट मिळाली त्या संदर्भात कलेक्टर साहेबांकडे ते हे जाऊ.
कोणतरी एकाने एकाने कोण
साहेब, ह्याच्यावर डायरेक्ट चपाती भाजतात. ते दाखवले, ते दाखवले, दाखवले. ह्याच्यावर चपाती भाजतात. हे गॅस आहे, डायरेक्ट बंद पेटवून दाखवा जरा. हा कसा पेटवतो? हे पेटवून दाखवा कसं पेटवतो. तुमका लॉक करा नाही तर बाहेर काढा म्हणून.
आजची चपाती जरा बरी आहे बघा. हो.
चपाती करता ना.